नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काचे YouTube channel journey with Nikhil. मित्रांनो, महाशिवरात्र आहे म्हटलं नागेश्वरी तो बनता आहे, कारण की आपले यूट्यूब चॅनलची सुरुवात ही इथूनच झाली आणि आज आपल्या यूट्यूब चॅनलला तीन वर्ष पूर्ण झाली आहेत. असंच असंच प्रेम राहू द्या. आणि पहिल्या वर्षी माझ्यासोबत आकाश होता, अज्जू होता आणि क्षितिज होता. आणि यावर्षी जवळजवळ आम्ही दहा जण आलोय. कोण कोण आहे ते step by step step by step दाखवीनच. आता भरपूर वर्षानंतर आप्पा काय येतोय, किती वर्षानंतर येतोयस?
दहा बारा वर्षांतरी.
दहा बारा वर्षानंतर. त्याचे एक्सपिरियन्स आधीचे आणि आत्ताचे ते आपल्याला अनुभवायला भेटतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाऊया थेट नागेश्वरच्या दर्शनाला. क्या बात आहे. आहाहाहा. मित्रांनो, आता जी झलक ऐकलीत ना, तो आपल्या सर्वांचा लाडका श्रीजित म्हणजे तात्या. तात्या छोटीशी परत एकदा. आज वरती जाईपर्यंत माहोल आहे, माहोल माहोल माहोल.
माहोल माहोल
दरवेळी काही ना काहीतरी वेगळं असतंच त्या पद्धतीने ते. आणि मगाशी मी जसं बोललो कोण कोण आहे ते तुम्हाला दाखवतं. आपला आकाश तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, अभिषेक, क्षितिज आहे, तन्मय आहे. तन्मय तुझं मित्र नाव साहिल, मंदार आहे, अप्पा का आजू तर दरवर्षी असतो, तेजस, आणि पहिल्यांदा आलाय तो संचित आणि श्रीजित उर्फ तात्या तात्या तात्या.
तात्या.
आणि आता जाऊया डायरेक्ट वरती. आता डायरेक्ट वरतीच भेटूया, कारण की आता मधला रूट तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या आधीच्या व्हिडिओ मार्फत बघितला असेल, नसेल बघितला तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या व्हिडिओ जाऊन बघा.
दोन टन मारले की दोन टन मारले की
आणि आता डायरेक्ट गाभाऱ्यापाशी भेटूया. चला मित्रांनो, फायनली फायनली नागेश्वरच्या आपण गाभाऱ्याजवळ आलोय.
आता बॅग घे.
वरती भजन चालू आहे, त्यामुळे माझा आवाज तुम्हाला कमी येत असेल, पण जाम भारी वाटतंय. दरवर्षीच हेच आहे फिलिंग, खालनं चढताना दमछाक होते, पण वरती जे आल्यावर फिलिंग आहे ना ते अप्रतिम आहे. काय क्षितिज, एक नंबर की नाही? जबरदस्त. काय वाटतं?
पूर्ण एक खालनं येताना जो थकवा होतो सगळा वरती निघून जातो.
थकवा होतो तो वरती सगळा दूर होऊन जातो. खूप छान वाटतंय. आता भजनाचा आवाज आहे, त्यामुळे आपण जर आता दर्शन घेऊया तिथे. आणि त्यानंतर जी जत्रा भरते ना, ऍक्च्युली साडे नऊशे मीटर समुद्र सपाटीपासून साडे नऊशे मीटर अंतरावर असलेलं हे स्थान म्हणजे नागेश्वराचं देवस्थान. पण तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात जत्रा भरते. जवळजवळ ह्या दिवसभरात महाशिवरात्रीची रात्र आणि पूर्ण दिवस ह्याच्याभरात जवळजवळ सात ते आठ हजार पब्लिक इथे येतो. म्हणजे केवढ्या मोठ्या प्रमाणात जत्रा असेल ती बघूया, दर्शन घेऊया आणि त्यानंतर जत्रेकडे जाऊया. चला मित्रांनो, आता आलोय आपण फायनली नागेश्वराच्या गाभाऱ्यात. तन्मय, महाशिवरात्रीला पहिल्यांदा आलायस, कसं वाटतंय?
जरा भारी वाटतंय, कारण पहि- पहिलाच माझा ट्रेक आहे, नाईट ट्रेक आहे आणि पहिलाच नागेश्वरी आलाय.
हा, मागच्या वेळी आलेलास तेव्हा गर्दी नव्हती आणि तुला वाटलं असेल एवढ्या वरती ठिकाणी जत्रा कशी असेल.
आणि ते एवढं पब्लिक बघून थोडं असं आश्चर्यचकित झाल्यासारखं वाटतंय, कारण एवढ्या उंचीवर येऊन इथं असं आपण न समजण्या इतकं पब्लिक इथे महाशिवरात्रीच्या दरम्यान ये ये जा करतंय.
मित्रांनो, एक नंबर फिलिंग आहे. दर्शन घेऊया आता आणि दर्शन घेतल्यानंतर थोडा वेळ भजनाला तर बसायलाच पाहिजे, कारण की इथलं जे फिलिंग आहे ना ते शब्दात सांगू शकत नाही मी. जबरदस्त. मित्रांनो, आपण गाभाऱ्याजवळ आल्यावर सर्वच आहेत, भजन मंडळी सुद्धा आहेत. एवढ्या वरती भजन मंडळी आली आहेत, त्यासोबत नारळ विक्रेते सुद्धा इथे आहेत. हे बघा, आणि कोणतेही जास्त कॉस्ट नाही आहे, अफोर्डेबल कॉस्ट मध्येच नारळ आहेत. सेवा भावाने इथं नारळ विक्री सुरू आहे. आणि मित्रांनो, आता मार्च मार्च अर्धा जवळजवळ संपलाय महाशिवरात्रीचा. उन्हाळा आहे, इथे पाण्याचा दुसरा कोणताही स्रोत नाही. मी दरवेळी इथं आल्यावर सांगतो, तो महादेवाचा चमत्कार बघा. अख्ख्या ह्या कातळावर कुठेच पाणी नाही, पण महादेवाच्या पिंडीवर हा जलाभिषेक वर्षाचे बारा महिने हा होतच असतो. पाऊस असू दे, थंडी असू दे किंवा उन्हाळा असू दे, हा जलाभिषेक होतच असतो. हा बघा तो. मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत ना कमिटी मेंबर आहेत आणि काका दरवेळी आपल्याला भेटतात इथे दरवर्षीप्रमाणे. तर काका, आजच्या उत्सवाबद्दल काय सांगाल?
आज महाशिवरात्रीचा उत्सव आम्ही हे देवस्थान कमिटी श्री स्वयंभू नागेश्वर देवस्थान कमिटी चोरवणे हा थाटामाटात साजरा करतो. जसा गावदेवीचा उत्सव असतो आपल्या यात्रेचा, हा आमचा मोठा उत्सव असतो. हे पवित्र देवस्थान आहे. हे स्वयंभू देवस्थान शंकराच्या बारा लिंगापैकी हे सातवं लिंग स्वयंभू नागेश्वर देवस्थान. इथे देशाच्या कानाकोपऱ्यातून दैनंदिन लोक येतात ते येतात, पण महाशिवरात्रीला ते चाळीस ते पन्नास हजार भाविक येतात. आज तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही इंटरव्ह्यू देत आहोत. प्रत्यक्षात त्याची शूटिंग ते चॅनलवाले आपल्याला देणार आहेत. तर हे स्वयंभू देवस्थान पवित्र असल्यामुळं भाविकांच्या भाविकांचे श्रद्धास्थान आहे. येथे हजारोच्या संख्येने भाविक येत असताना भाविकांच्या देणगीच्या रूपातून आम्ही ह्या देवस्थानचा मार्ग सुलभ करण्याचा प्रयत्न करीत आहोत. तसेच शासन दरबारी पाठपुरावा करून पर्यटन क्षेत्रात क्षेत्रातनं थोडाफार निधी आम्ही उपलब्ध करून भाविकांसाठी सुखसोयी इथे उपलब्ध करत आहे. पर्यटन क्षेत्राच्या क वर्गात असल्यामुळं इथे जास्त निधी उपलब्ध होत नाही. खरोखर ह्या देवस्थानसाठी जास्तीत जास्त भाविकांच्या भाविकांच्या देणगीतून हा मार्ग सुलभ होत आहे आणि पाण्याची व्यवस्था भाविकांच्या देणगीतून देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थ आम्ही सदैव प्रयत्नशील राहू असे आज आम्ही हा उत्सव जो मोठा थाटामाटा माटात करतोय, हा यात्रेचं स्वरूप बघताय, हे भाविकांची श्रद्धा असल्यामुळं भाविकांनी अफाट इथे पैसा खर्च करून आम्हाला वेळोवेळी मत मदत केलेली आहे. त्यामुळं आज ही सुस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. मी शासनाला पण इथं नमूद करतो, शासनाने पण पर्यटन क्षेत्राच्या क वर्गात असला तर ब वर्गात आणण्याचा शासन दरबारी आम्ही पाठपुरावा करत आहोत. इथे रोपवेची सुविधा व्हावी, इथलं दळणवळण येण्या जाण्याचा मार्ग, डांबरीकरणचा रस्ता सुलभ करण्यासाठी पर्यटन मंत्र्यांनी पण इकडं लक्ष देऊन आम्हाला ह्या देवस्थानतील दुर्गम भागातील भाविकांच्या सुखसोयी उपलब्ध करण्यासाठी शासनाने मदत करावी अशी शासन दरबारी आम्ही देवस्थान कमिटी विनंती करतोय. तसेच भाविकांना या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांना आम्ही देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्या काकांनी तर खूप छान माहिती दिली आणि मी प्रत्यक्षात बघतोय, कारण की गेली दहा वर्ष आहे ना, दोन हजार तेरापासून मी इथं येतोय. दोन हजार तेराच्या वेळेला नागेश्वरीची वाट आणि आत्ताची वाट बराचसा फरक आहे. त्याच्यामुळे पर्यटनामध्ये सुद्धा जास्तीत जास्त वाढ झाली आहे. तर काकांच्या वतीने मी सुद्धा विनंती करतो की जास्तीत जास्त स्वरूपात देणगी येऊ दे आणि जसं की आता पर्यटन क्षेत्र क वर्गात आहे ते ब वर्गात जाण्यासाठी सुद्धा लोकांनीच प्रयत्न करायला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त मागणी झाली पाहिजे. त्यामुळेच प्रशासन याच्यावर पाऊल उचलेल. तर काकांना भेटून खूप आनंद वाटला. असंच दरवर्षी आपण भेटत राहू. खूप छान वाटलं सर.
धन्यवाद.
तर मित्रांनो, सुंदर दर्शन झालं आणि जाधव काकांनी आहे ना माहिती तर आपल्याला पूर्ण दिली. आणि ॲक्च्युली मी बघतोय गेली दहा वर्ष मी इथे येतोय, काय काय बदल झालेत ना ते मी बघतोय. इथे पूर्ण रेलिंग वगैरे इथे चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आता ही रेलिंग इथे फक्त दिसते, पण ॲक्च्युली जिथनं पायऱ्या संपतात, पायऱ्या संपल्यानंतर तिथपासून रेलिंगचं काम सुरू झालंय. आणि इथे बघा खाली जत्रासारखी भरली आहे. आता पहाटेचे साडेचार वाजलेत, त्यामुळे थोडासा माहोल थंडावला आहे. पण काय काय दुकान आहेत ना ती दाखवतो, कोणती कोणती दुकान आहेत ती. जबरदस्त एक्सपिरियन्स आहे. मग श्रीजित, पहिल्यांदा येऊन कसं वाटतंय?
एक नंबर एकदम.
एवढा एवढा क्लोजअप नको.
<laughs>
संचित काय, एकदम थंड वातावरण आहे आणि एक नंबर वातावरण, माहोल कमाल.
भारी ना माहोल ना.
झोप नाही भेटली त्याचं समाधान आहे ना?
झोप तर अजिबात नाही. समाधान समाधान.
एक नंबर,
शंभर टक्के.
शंभर टक्के.
काय बोलू आणि काय नको.
आपला हे कुठं आहे?
हा मंदारला घेऊन गेलाय खाली.
खाली एक मैफिल करायची आहे, हा त्यासाठी खास व्हिडिओ आहे ही.
शंभर टक्के. शंभर टक्के.
हा चला मित्रांनो, खाली काय काय दुकानं वगैरे आहेत ना ती थोडक्यात तुम्हाला दाखवतो. चला, काय म्हणतोयस, कसा आहेस? मजेत ना? आपला स्टॉल आहे, काय काय आहे?
लिंबू सरबत आहे, कोकम सरबत, चाय आहे, काकडी आहे.
एक नंबर. मित्रांनो, पुढची व्हिडिओ जी येणार आहे ना आपली नागेश्वरीची, ती नागेश्वरीवरून वासोटा गेलेलो, वासोटा आपण रिटर्न केलेला वन डेमध्ये. त्याच्यात आपल्याला सारथी म्हणून लाभलेला आकाश दादा, त्याचा हा स्टॉल आहे. हे बघ, इथे नागेश्वरी देवस्थान आणि त्याच्या पायथ्याशीच, पायथ्याशी म्हणजे वरतीच सुंदर काहीतरी खाऊया. आपले मेंबर येत आहेत. इथे लोक एक साईडला सगळी झोपली आहेत, म्हणजे विश्रांती घेत आहेत. पहाटेही उठून काही लोक चिपळूणच्या दिशेने, म्हणजे आपल्या जसं आपण ज्या मार्गाने आलो त्या मार्गाने जाणार आणि काही जण समोर वासोट्याच्या दिशेने जाणार. सातारकडून काही लोक आलेत आणि इकडे वेगवेगळे स्टॉल दिसतात. तिथे काही चहाचे आहेत, काही खाऊचे आहेत. आणि हे बघा, जत्रा म्हणतात ना, जत्रेत जे ॲक्च्युअल जो प्रसाद मिळतो ना, ती प्रसादीसुद्धा इथे बघायला भेटेल. समुद्र सपाटीपासून साडे नऊशे मीटर उंचावर आपण आहोत, तरी सुद्धा इथे जत्रा भरली आहे. हजारोंच्या संख्येने भाविक इथे येत आहेत. जबरदस्त. नाही, मी चहा नाही घेत, मी काहीतरी खाईन. अशा पद्धतीने दर्शन तर भारी झालं आणि काकांनी माहिती सुद्धा सांगितली आणि जे आता जे आपण आलो जत्रा आहे ना ती सुद्धा बघितली, खूप छान भारी वाटत होतं. आणि आता आकाशच्या घरातील कांदे पोहे हे तर झालेच पाहिजेत दरवर्षीप्रमाणे. तर आजची व्हिडिओ इथेच थांबूया. आम्ही पोहे खातो, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बोला हर हर महादेव. आणि व्हिडिओ संपली नाही अजून आणि आपला श्रीजितचा परफॉर्मन्स बाकी आहे, तो झाल्याशिवाय व्हिडिओ संपणार नाही. तर आता माझं बोलणं तर संपलंय, आता सुरू होणार आहे श्रीजितचं वाजवणं. दत्त दर्शनीला जायाच जायाच नि जायाच, अरे दत्त दर्शनीला जायाच जायाच नि जायाच, आनंद पोटात माझ्या माईना र माईना, आनंद पोटात माझ्या माईना, आनंद पोटात माझ्या माईना र माईना, आनंद पोटात माझ्या
माईना.
दर्शनीला जायाचे जायाचे
जायच
जायाचे जायाचे नि जायाचे, आनंद
पोटात माझ्या माईना माईना,
आनंद पोटात माझ्या माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
आहा आहा.
गाणगापुरी थेट घेतली दत्ताची भेट,
घेतली दत्ताची भेट, घेतली दत्ताची भेट,
गेलो गाणगापुरी थेट घेतली दत्ताची भेट,
दत्ताची भेट.
नजरेत काही माईना
नजरेत
नजरेत आणि काही माईना र माईना, आनंद पोटात माझ्या माईना र माईना, आनंद पोटात माझ्या माईना र माईना,
आनंद पोटात माझ्या माईना.
दत्त दर्शनीला जायाचं जायाचं नि जायाचं, आनंद पोटात माझ्या माईना र माईना, आनंद पोटात माझ्या माईना र माईना,
आनंद पोटात माझ्या माईना. रूप सावळे सुंदर गोजीरवाणे मनोहर,
गोजीरवाणे मनोहर, गोजीरवाणे मनोहर,
रूप सावळे सुंदर गोजीरवाणे मनोहर,
गोजीरवाणे मनोहर, गोजीरवाणे मनोहर.
या या डोळ्यांची, या या डोळ्यांची भूक काही
जाईना,
या या डोळ्यांची
भूक काही जाईना र जाईना,
आनंद पोटात माझ्या माईना,
आनंद पोटात माझ्या माईना र माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
दत्त दर्शनीला जायचं
जायाचं नि जायाचं, दर्शनीला जायाचं जायाचं नि जायाचं, आनंद पोटात
माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
माईना, आनंद पोटात माझ्या माईना.